नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील महायुती सरकारचा काल नागपूर येथे मंत्रिमंडळ विस्ताराचा सोहळा पार पडला. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. मात्र अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि आमदार छगन भुजबळ आणि भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले नाही. यामुळे राज्यातील ओबीसी समाज नाराज झाल्याचे पाहण्यास मिळत आहे. त्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाचे नेते lakshman hake यांनी आक्रमक भूमिका मांडली असून अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना अडीच वर्ष उपमुख्यमंत्री करावे आणि छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलून ओबीसी समाजाच्या मतांचा अजित पवार यांनी अपमान केला असल्याचा आरोप देखील lakshman hake यांनी केला आहे. यावेळी lakshman hake म्हणाले की नागपूर येथे काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यामध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना स्थान दिले. यामुळे ओबीसी समाजातील प्रत्येक व्यक्तीला आनंद झाला. पण दुसऱ्या बाजूला मागील कित्येक वर्षापासून ओबीसी समाजाला न्याय मिळावा यासाठी छगन भुजबळ हे कायम संघर्ष करीत राहिले असून त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले नाही. तसेच दुसऱ्या बाजूला गोपीचंद पडळकर यांना देखील मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले नाही. यामुळे ओबीसी समाजात प्रचंड नाराजी आहे. यामुळे दोन नेत्यांना मंत्रिमंडळातून का डावलण्यात आले याबाबतचा उत्तर राज्यातील ओबीसी समाजाला देण्यात यावं अशी समाजाची मागणी आहे. तसेच ते पुढे म्हणाले की विधिमंडळातील सर्वात ज्येष्ठ सभा सभासद म्हणून छगन भुजबळ असून त्यांना मंत्रिमंडळातून का डावलण्यात आले, त्यामागे नेमकी कोणती कारणे होती याबाबत अजित पवार यांनी समोर येऊन उत्तर द्यावे. अडीच वर्षाच्या मंत्रिपदाचा पायंडा पडणारे पायंडा पाडणारे अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना अडीच वर्ष उपमुख्यमंत्री देणार असल्याचे पुढे सांगावे. आम्ही सर्व शांत बसू आणि छगन भुजबळ यांना अडीच वर्ष उपमुख्यमंत्री पद द्यावे अशी मागणी यांनी यावेळी केली. तसेच पुढे ते म्हणाले, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर या दोघांची या दोघांचा बळी घ्यायचा ही अजित पवार आणि यांची जातीवादी मानसिकता आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या बाजूने राज्यातील ओबीसी नेते जनतेने मतदान केले आहे. त्या मतदानाचा अजित पवार यांनी अपमान केला असल्याचीही भूमिका त्यांनी यावेळी मांडली आहे.